कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील I.N.D.I.A आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारासाठी जिल्ह्यातील I.N.D.I.A आघाडीतील सर्व प्रमुख पक्षांच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक पंचवीस मार्च रोजी संध्याकाळी पार पडली. या बैठकीत मित्रपक्षांनी शाहू महाराज छत्रपती यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा निश्चय व्यक्त केला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील म्हणाले, महाराजांची लोकसभेची उमेदवारी ही सर्वसामान्य जनतेच्या मनातून आलेली आहे. लोकशाही वाचवण्यासाठी महाराज संसदेत जाणे महत्त्वाचे असल्याने त्यांच्या विजयासाठी आपण सर्वजण जीवाचे रान करूया. आमदार पी एन पाटील म्हणाले की श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी सामाजिक काम करताना अडचणीत आलेल्या अनेक घटकांना मदत करत यासाठी कधीही सत्तेचा विचार केला नाही. आता समाजकारणाला ताकद देण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना निवडून देणे आवश्यक असल्याचे म्हटले. तर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, सर्वसामान्य कार्यकर्ते जनतेला उपलब्ध राहून त्यांची सेवा करणाऱ्या शाहू महाराजांना निवडून आणणे आता आवश्यक आहे. त्यासाठी सर्वसामान्य जनतेने प्रचारात उतरावे लागेल. जनता दलाच्या स्वाती कोरी म्हणाल्या, राजर्षी छत्रपती शाहूंच्या ऋणातून उतराई व्हायचे असेल तर श्रीमंत शाहू महाराजांना विजयी करणे हे आपले कर्तव्य आहे. तर श्री श्रीमंत शाहू महाराज यांनी समारोपाच्या भाषणात म्हटले की गेल्या पासष्ट वर्षात काँग्रेसने विकास कामाचा पाया रचत संविधान बळकट केले, पण आता संविधान बदलायचे काम सुरू आहे. काँग्रेसने अथवा विरोधकांनी काहीच केले नाही असा खोटा प्रचार देखील सुरू आहे. अशावेळी हुकुमशाहीकडे वाटचाल करणारी सत्ता बदलायची असेल तर मतपेटीतून आपण बदल करू शकतो. त्यासाठी जनतेने सज्ज होण्याचे आवाहन देखील यावेळी शाहू महाराजांनी केले. या मेळाव्याला आमदार सतेज पाटील, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर, आमदार जयश्री जाधव, माजी आमदार मालोजीराजे, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, शहर प्रमुख सुनील मोदी, शहर प्रमुख रवी किरण इंगवले, उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, संभाजी पाटील, जनता दलाचे प्रदेश पदाधिकारी प्रताप होगाडे यांच्यासह I.N.D.I.A आघाडीतील अनेक मित्रपक्षाचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.